मुंबई महापालिकेने परत एकदा लोअर परळ येथे पाचशे अठ्ठेचाळीस कार पार्किंगसाठी पाचशे वीस कोटीच्या कंट्रॅक्ट निविदा जारी केलेल्या आहेत. यापूर्वी आम्ही तक्रार केली होती की कशा पद्धतीने मागील कार पार्किंगमध्ये महापालिकेचे दोनशे कोटीचं नुकसान झालेलं आहे. आता या नवीन कार पार्किंग जी पाचशे वीस कोटीची त्यांनी निविदा जारी केलेली आहे, ह्या निविदेचा जो दर आहे हा फुगवण्यात आलेला आहे. कारण आपण पाहिलं की यापूर्वी जे महापालिकेने काम केलं त्यापेक्षा जास्त म्हणजे प्रति कार पंच्याण्णव लाख रुपये खर्च येत आहेत, तर दिल्लीमध्ये हाच दर सात लाख रुपये आहेत. यापूर्वी पालिकेने पंचवीस ते चाळीस लाखामध्ये प्रति कार खर्च करून कार पार्किंग बांधलेली आहे, तर एम एम आर डीने बावीस लाख रुपये प्रति कार खर्च केलेला आहे. यामध्ये कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमत आहेत की त्यांनी दर वाढवले आहेत, जेणेकरून ही निविदा फार महागात पडणार आहे. याबाबतीमध्ये आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना सुद्धा तक्रार केलेली आहे की यापूर्वी जी आम्ही तक्रार केली त्याची आपण चौकशीसुद्धा केली नाही आणि आता परत नवीन निविदा काढताना अन्य राज्यामध्ये, अन्य महापालिकेमध्ये, अन्य सरकारी एजन्सीमध्ये जे दर लावलेले आहेत त्याच्या कागदपत्राची छाननी करणंसुद्धा फार महत्त्वाचे असतानासुद्धा महापालिकेने त्याच्याकडे कानाडोळा केलेला आहे. आमची एवढीच मागणी आहे की संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी, ह्या निविदा रद्द कराव्यात आणि एक त्याचं चांगलं मूल्यांकन करून योग्य रीतीने अगर निविदा काढली तर हीच पाचशे वीस कोटीचं काम हे आपण दोनशे ते अडीचशे कोटीमध्ये करू शकतो. त्यामुळे महापालिकेचे तीनशे कोटी रुपये आपण वाचवू शकतो.